हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता माझं काल चालू आहे सकाळचं काम. तर इथे आम्ही सकाळचं काम करीत आहोत. आता आम्हाला स्वयंपाक करायचा आहे आणि मी आता पीठ टिपणार आहे चपात्याला. तर मी संघर्षाला पण आता काम लावले, कारण का तिला आता मी हे रॅक वगैरे साफ करायचं लावलेलं आहे.
धर बाळा.
आणि दोघं बहीण भावंडं काम करीत आहेत, हे बघा तुम्ही.
स्टँड ठेवायचं नको.
हा स्टँड आणि इकडं. तर खूप दिवसापासून आम्ही घरामध्ये रॅक वगैरे खूप धूळ आली होती रॅकवर, तर पुसलं वगैरे काही नव्हतं. तर म्हटलं चला आता करावं आज काम म्हणून.
तू घेऊ नको हा, त्याला ठेवून दे.
हे बघा, आणि ठेवू देतच राहते.
हे कर तुडे.
हे बघा, संघर्ष करीत आहे रॅकवर. रॅकवरचं सामान साफसूफ करीत आहे सगळं. आणि रोडवर घर असल्यामुळं सगळी धूळ घरात येते. संघर्ष खुर्चीवरती उभा राहून रॅक साफ करीत आहे आणि बाळ तिला मदत करू लागत आहे. हे बघा, बाळ पण कसं मदत करू लागते. आणि एवढा राडा तिनं वरचा काढलेला आहे.
धर बाळा,
तर मला म्हटले की मम्मी तू स्वयंपाक करतोपर्यंत मी करते, स्वयंपाक कर तू, मी करते म्हटली बाकीचं काम.
त्याला हात नको लावते, नको त्याला नको लावते.
कारण का ऊन झाल्यास पुन्हा घरामध्ये थांबायला पण नको वाटतंय ना, त्याच्यामुळे. तर बाळ इथे बसलेलं आहे. तर दोघंजण काम करते तोपर्यंत चला आता मी का नाही हे करते.
पाणीपुरी
तर आज बाजार होता, आज बाजार होता आणि बाजारातून भाजीला पण भरपूर आणलेला आहे.
हे नीट ठेव, कुंकू हा नीट ठेव, नीट ठेव
ककड्या वगैरे आणल्यात, पत्तागोबी आणली, सगळंच आणलेलं आहे.
धर पेन.
बघा, बाजारात आणलेली आहे ककडी आणलेली आहे. आज शुक्रवार होता ना, आज शुक्रवारचं बाजारचं वांगे, बटाटे, टमाटे, कोथिंबीर, अद्रक, लसूण सगळंच आणलंय. मेथीची भाजी पण आणलेली आहे. आणि शेवगा खूप आवडतो बाळाला, शेवगा पण खूप छान आवडतो आणि ताज्या ताज्या फ्रेश एकदम दिसत आहेत. भजे पण आणली होती खायला, भजे खाल्लेत आताच, मिरच्या कोणी नाहीत खाल्ल्या. आणि जलेबी पण आणली होती. तर हे बघा, हे दोघं जण काम करीत आहेत, खूप राडा काढलाय. हे बघा, <laughs> एवढं तिनं रॅकवरचं काढलेलं आहे आणि मस्त खुर्चीवरती बसून तिचं काम चालू आहे. तर तोपर्यंत आता मी
मेदा
स्वयंपाक करून घेते. लाईट घरातली गेलेली आहे आणि चुलीवरती मी दूध गरम व्हायला ठेवलेलं आहे. दूध गरम होते तोपर्यंत मी पीठ तिंबून घेते. आणि बाजारातून बघा मटकी आणि ही पण आणलेली आहे, तर ही मी पाण्यात टाकते.
मम्मी पहिले नीट ठेव.
तर इथे मी पीठ तिंबायला घेतलेलं आहे, प्लेटमध्ये पीठ चाळून घेते, कारण का पोळ्या चपात्याचं गव्हाचं पीठ तिंबत आहे मी. आणि पटकन आवरून घेते, कारण का खूप उशीर होतोय स्वयंपाक करायला आणि उशीर झाला की संध्याकाळी पण उशीर होतो, कारण का रोज उशिरा स्वयंपाक करते आणि रोज एकच टाइम जेवण व्हायला लागले. आता मी पीठ टिंबते, मग भाजी करून घेते. संघर्ष पण थोडंसं काम करायला लागलेली आहे, तिनं दुसरं बघते तोपर्यंत मी करते. मस्त रॅक वगैरे पुसून घेत आहे तिने. पीठ टिंबते आणि भाजी बनवते. भाजी आज वांग्याची बनवते, संध्याकाळी शेवगा बनवते.